हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे बोलतेय. Welcome to my channel English speaking मराठीतून अँड through English. आज मी इथे बोर्डवर इथे तीन वेगवेगळे कॉलम्स केलेत. आज आपण बोलणार आहोत free time and hobbies, free time and hobbies, मोकळा वेळ आणि छंदांबद्दल आणि कशी वाक्य बनवायची आपल्या स्वतःची बोलताना, ते सगळं यामधून तुम्हाला समजेल आणि भरपूर व्हरायटी, भरपूर ऑप्शन्स, वेगवेगळे वाक्प्रचार, वेगवेगळे शब्द, वेगवेगळी वाक्य, भरपूर काही तुम्हाला यातून समजेल. So now let us begin. सुरुवात करूया. फ्री टाइम, मोकळा वेळ, हॉबीज, छंद, त्याबद्दल आपण आज बोलणार आहोत. ओके, तर इथे आता मी जे लिहिलंय पहिली सहा नंबर लिहून ते काय पाहूया. आता काही जणांना हॉबीज किंवा छंद कसले कसले असतात ते सहा प्रकार वेगवेगळे केलेत मी. पहिलं ऍट होम, घरी, like watching T V, reading, cooking. Watching T V, T V पाहणं, रीडिंग म्हणजे वाचणं, कुकिंग म्हणजे स्वयंपाक करणं, असे काही जणांचे छंद असतात. ओके, दुसरं काय? Sports, like playing badminton, playing cricket. Sports like playing badminton, playing cricket. काही जणांना असे स्पोर्ट्स आवडतात, खेळ आवडतात. बॅडमिंटन खेळायला आवडतं, क्रिकेट खेळायला आवडतं. अजून काही जणांना डुईंग एक्सरसाइज, डुईंग योगा असं काहीतरी आवडतं. डुईंग एक्सरसाइज व्यायाम करणं, डुईंग योगा योगा करणं असं काहीतरी आवडतं. आणखी काही जणांना sports like going jogging, swimming, म्हणजे स्पोर्ट्सच आहेत ते. आता कोणी जर जॉगिंगला जात असेल, गोईंग जॉगिंग, जॉगिंगला जाणं आणि गोईंग स्विमिंग, पोहायला जाणं, हे सुद्धा स्पोर्ट्समध्येच मोडतं आणि म्हणून असे खेळ काही जणांना आवडतात. काही जणांना अजून social activities like going shopping, chatting with friends or family members, going out on picnics, for parties असे प्रकार आवडू शकतात. काय आहेत परत पाहूया. सोशल ऍक्टिव्हिटीज, समाजात मिक्स होता येतं, समाजात मिसळता येतं अशा काही क्रिया. कुठच्या कुठच्या? गोईंग शॉपिंग, खरेदीला जाणं, किंवा चॅटिंग विथ फ्रेंड्स, मित्रमैत्रिणींबरोबर गप्पा मारणं, किंवा चॅटिंग विथ फॅमिली मेंबर्स, आपल्या कुटुंबातल्या व्यक्तींबरोबर गप्पा मारणं, किंवा going out on picnics, going out on picnics म्हणजे सहलीला जाणं, किंवा going for parties, going for parties म्हणजे पार्टीजना जाणं. असंही काही जणांना त्यांचा छंद असतो, म्हणजे ते आवडतं करायला. काही जणांना अजून काय आवडू शकतं? Creative things like knitting, painting, writing stories or poems. आता काही जणांना क्रिएटिव्ह थिंग्स म्हणजे ज्याच्यात एखादं काहीतरी क्रिएटिव्ह करतो आपण, क्रिएटिव्ह म्हणजे एखादं स्वतःच्या ह्याने करतो, स्वतःच्या इंटरेस्टने, स्वतःच्या रस घेऊन करतो, त्याला आपण क्रिएटिव्ह थिंग्स म्हणू शकतो. निटिंग, विणकाम, काही जणांना विणकाम आवडतं. पेंटिंग, पिक्चर्स पेंट करायला, ड्रॉ करायला आवडतात, चित्र रंगवायला, काढायला.
रायटिंग स्टोरीज, गोष्टी लिहायला काही जणांना आवडतात. रायटिंग पोएम्स, काही जण कविता लिहितात. हे प्रत्येकाचे वेगवेगळे आपापले छंद असतात. आता या सगळ्या छंदांवर आपण क्वेश्चन्स जर मनात ठेवले तर आपण आपल्याबद्दल किंवा दुसऱ्या कोणाबद्दल सहजपणे बोलू शकतो. कशी सुरुवात आपण करू शकतो? पहिली लाईन छंदाबद्दल बोलताना, in my free time I like. In my free time माझ्या मोकळ्या वेळात. इन my free time माझ्या मोकळ्या वेळात. I like, I like. आता आय लाईकच्या पुढे मी काहीही म्हणू शकते. I like cooking, I like doing yoga, I like knitting, I like painting, I like going shopping, I like going for parties. आपल्याला जे आवडतं ते आपण त्या ठिकाणी म्हणू शकतो. लाईक हाच शब्द परत परत म्हणून मजा येणार नाही किंवा इंटरेस्ट वाटणार नाही, इंग्लिश बोलायला छान वाटणार नाही. मग लाईकच्या ऐवजी आपण काय शब्द वापरू शकतो? I love. I love अर्थ सेम, मला अमुक अमुक आवडतं. किंवा आपण म्हणू शकतो I enjoy. I enjoy going for shopping. खरेदीला जाणं मी एन्जॉय करते. I enjoy going outside. मला बाहेर जायला आवडतं. I enjoy walking. मला चालायला आवडतं. काहीही असू शकतं. किंवा आता हे सगळं झालं मला आवडतं म्हणून, एखादी गोष्ट मला अजिबात आवडत नाही असं जर म्हणायचं असेल तर आपण काय म्हणू शकतो? I hate. I hate म्हणजे द्वेष करणं, पण हेट आपण मराठीत म्हणताना द्वेष करणं अशा अर्थी नाही म्हणणार होते. I hate shopping, मला खरेदी अजिबात आवडत नाही. अशा पद्धतीने आपण आवडत नाही ही गोष्ट हेट हा शब्द वापरून बोलू शकतो. आता साधारण तुमच्या लक्षात आलं असेल ह्या गोष्टीमध्ये, तर आपण काय केलंय, इन my free time he phrase तर आपण तीच ठेवली आहे, वाक्प्रचार तो तोच ठेवलाय. आय इथे सब्जेक्ट मी आता आय घेतलाय, तुम्ही कुठचाही घेऊ शकता. ही, शी, it. It नाही घेता येणार, इट म्हणजे प्राणी पक्षी तेही घेता येईल ऑफकोर्स, पण दे म्हणू शकतो, वी म्हणू शकतो, यू म्हणू शकतो. आणि इथे क्रियापद एकतर लाईक, लव किंवा एन्जॉय हे आवडतं म्हणून, आवडत नाही अशा गोष्टीबद्दल बोलताना hate plus I N G वाला एखादं काय असेल ते, knitting, going shopping, going outside, अजून बऱ्याच गोष्टी आता ज्या मी इथे बोलले त्या सगळ्या, त्यातलं काय तुम्हाला किंवा दुसऱ्या कोणाला आवडत असेल ते तुम्ही घालू शकता. एक पॅटर्न असल्यासारखं, in my free time plus subject, I हा सब्जेक्ट आहे, कुठचाही असू शकतो कर्ता म्हणून, प्लस लाईक किंवा लव किंवा एन्जॉय यातलं काहीतरी एक, किंवा हेट आवडत नाही तर प्लस I N G वालं एखादं काय जे बोलायचं असेल, ह्या इथे एवढे ऑप्शन्स आहेत. अजूनही तुमचे काही वेगळे असतील तर ते ते आपण तिथे आपली हॉबी म्हणून म्हणू शकतो. हा एक पॅटर्न झाला. ओके, अजून दुसऱ्या पद्धतीने आपण काय बोलू शकतो, हेच वाक्य दुसऱ्या पद्धतीने, माय हॉबीज आर, माझे छंद आहेत. आता मी इथे अनेक घेतलेत, एकापेक्षा जास्त असले तर आपण म्हणणार माय हॉबीज आर. एकच जर कोणाला छंद असेल तर काय म्हणू आपण? My hobby is. Hobby इथे पण मी अनेक वचन दिलंय, H O double B Y, hobby म्हणजे छंद. मग आपण माय हॉबी is एक वचन असताना माय हॉबी is painting अशा पद्धतीनेही आपण म्हणू शकतो. असंच इथे परत पॅटर्न पहा, माय हॉबीज आर किंवा माय हॉबी is. मग इथे आता इथे आता मी जर म्हटलं की गोईंग शॉपिंग तर going plus I N G वाला शॉपिंग, किंवा जर मी म्हटलं चॅटिंग विथ फ्रेंड्स, हे I N G वाला chatting plus chatting with friends, इथे मी फ्रेंड्स घालू शकते. अशा पद्धतीने एक साधारण पॅटर्न लक्षात ठेवला की तशी वाक्य बनवायला सोपं जातं. ही एक गोष्ट झाली. अजून एक गोष्ट, मला खरोखर आवडतं, असं खरोखर वगैरे असे शब्द जे आपण मराठीत म्हणतो तसे इंग्लिशमध्ये आपण रिअली म्हणू शकतो, कधी कधी समटाइम्स म्हणू शकतो, ऍब्सोल्युटली अगदी शंभर टक्के अशा अर्थी ऍब्सोल्युटली म्हणू शकतो. एक्झाम्पल लगेच सांगते. ही जी वाक्य मी मध्ये मध्ये बोलते आणि जी बोर्डवर लिहिली नाहीये ती ऑफकोर्स इथे खाली बघा कॅप्शन्स दिसत आहेत, इंग्लिश मराठी मी दोन्ही लिहिली आहेत ती वाक्य. ओके, सो ती वाक्य पहा, सगळं काही समजेल, क्लिअर होईल. तर आता या तिन्ही यांचं मी एक एक उदाहरण देते. रिअली, आता यातलं एखादा आपण चूज करायचं. समजा मला म्हणायचं असेल की I really like going shopping, I really like going shopping, मला खरोखर खरेदीला जायला आवडतं. आता जर मला समटाइम्स म्हणायचं असेल, म्हणजे समटाइम्स कधीतरी असं जर बोलायचं असेल मराठीत, इंग्लिश मध्ये काय आपण म्हणू शकतो? I sometimes write stories, I sometimes write stories, मी कधी कधी गोष्टी लिहिते. किंवा I N G वाल्या ह्याच्यातच बसवायचं असेल तर आपण असंही म्हणू शकतो समटाइम्स I like, हा सेम पॅटर्न घेऊन sometimes I like doing exercise, sometimes I like doing exercise हा पॅटर्न ठेवून कधी कधी मला व्यायाम करायला आवडतो. आता जर ऍब्सोल्युटली म्हणजे शंभर टक्के असं म्हणायचं असेल, अगदी शंभर टक्के, इथे आपण हे आवडत नाही ही एक गोष्ट घेऊया. ऍब्सोल्युटली I don't like, हा असं एक तर म्हणू शकतो, ऍब्सोल्युटली I don't like, मला अजिबात आवडत नाही. किंवा absolutely I hate going for parties, absolutely I hate going for parties, मला पार्टीजला जाणं अजिबात आवडत नाही असंही म्हणू शकतो. असे बरेच प्रकार आपण बोलू शकतो. हा झाला आता एक पहिला प्रकार. दुसरा प्रकार आता पाहूया या साईडला. या साईडला मी वर लिहिलंय क्वेश्चन्स, प्रश्न. व्हॉट म्हणजे what do you like, तुला काय आवडतं. What do you not like, तुला काय आवडत नाही. What do you hate, तुला काय अजिबात आवडत नाही. आणि मग त्याचं उत्तर आता आपण जे बोललो तेच झालं उत्तर, जे काही आपण बोललो आता सगळं काही. I really love going for shopping अशा टाईपमध्ये जे आपण बोलू ते झालं त्याचं उत्तर.
How often हा दुसरा प्रश्न आपण आपल्याला विचारायचा जेव्हा आपण छंदांबद्दल बोलतोय. How often याचा अर्थ किती वेळा, किती वेळा, how often. मग त्यावेळेला आपण काय म्हणू शकतो? Once in a month. एखादी गोष्ट जर आपण महिन्यातून एकदा करत असू तर आपण फ्रेज वापरतो वन्स इन अ मंथ, महिन्यातून एकदा. किंवा every Sunday evening, every Sunday evening, प्रत्येक रविवारी मी करते संध्याकाळी, प्रत्येक रविवारी संध्याकाळी असं म्हणताना आपण एव्हरी संडे इव्हिनिंग म्हणू शकतो. किंवा ऑन सॅटरडेज, शनिवारी मी करतो, शनिवारी ऑन सॅटरडेज. आता वा किंवा twice a year, twice a year वर्षातून दोनदा. ओके, एक्सेट्रा म्हणजे इत्यादी इत्यादी बरेच आहेत, फ्रेजेस कितीही वापरू शकता. ही एक साधारण तीन चार उदाहरणं झाली. वाक्यात बसवून पाहूया. समजा आता मी म्हटलं I like, इथल्याप्रमाणे I like, काय बरं यातलं घेऊया आता, हा I like going out on picnics, I like going out of picnics, I like going out on picnics. आणि मग twice a year, I like going out on picnics twice a year, म्हणजे वर्षातून दोनदा मला पिकनिकला, सहलीला जायला आवडतं. अशा पद्धतीने how often हे आपण त्याच्यात इन्क्लूड करू शकतो. नुसतं एकच वाक्य बोलून ते मजा येणार नाही ना. छंदाबद्दल आपण बोलतोय, मराठीत किती भरभरून बोलतो, मग इंग्लिशमध्ये कसं बोलू, त्याच्या या स्टेप्स आहेत. हे सगळं एक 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 वाक्य जरी ऍड केलं तरी सहजपणे सहा सात वाक्य होतील. ओके, सो थर्ड आता when did you start, when did you start, तुम्ही कधी सुरुवात केली. आता एखादा छंद असतो त्याची सुरुवात कधीतरी आपली असते, मग ती सुरुवात कधी केली असं म्हणताना आपण काय घालू शकतो इंग्लिशमध्ये वाक्यात? At the age of fifteen, at the age of fifteen म्हणजे साधारण वयाच्या पंधराव्या वर्षी मी सुरुवात केली. किंवा with my daughter, with my daughter, एखादी गोष्ट आई आणि मुलगी असल्या तर मुलीबरोबर एखादी गोष्ट आई सुरुवात करते आणि तिचा तो छंद बनून जातो, असंही होऊ शकतो. मग त्यावेळेला आपण म्हणू शकतो विथ my daughter, माझ्या मुलीबरोबर मी सुरुवात केली आणि तो माझा छंद होऊन गेला. अशा पद्धतीने when did you start, कधी सुरुवात केली हेही आपण त्याच्यात घालू शकतो. For example, I like doing yoga. नंतर हे झालं पहिलं वाक्य व्हॉटसाठी. How often, I do it almost every day, मी रोजच करते जवळजवळ. तिसरं वाक्य when did you start, I started at the age of fifteen, मी वयाच्या पंधराव्या वर्षी योगा करायला सुरुवात केली. हा, नेक्स्ट आता व्हेअर, व्हेअर म्हणजे कुठे. आता एखादी गोष्ट छंद तुम्ही घरी करत असाल, तुम्ही कुठेतरी ग्राउंडवर जाऊन करत असाल, काय असेल ते, ते इंग्लिशमध्ये काय म्हणू शकतो आपण वाक्यात? On the ground near my home, on the ground near my home, माझ्या घराजवळच्या मैदानावर. किंवा In the garden, in the garden, इथे इन आहे, मी चुकून इट लिहिलंय, ते आहे इन the garden म्हणजे बागेत. In the garden, in the garden बागेत. ओके. किंवा in the cultural centre, in the cultural centre. आता कल्चरल सेंटर सांस्कृतिक केंद्र, त्यातही काही गोष्टी केल्या जातात आणि तिथे जर तुम्ही जात असाल, ही झाली उदाहरणं, एक्सेट्रा इत्यादी. तुम्ही तुमचं काही घाला तिथे, हे जस्ट समजण्यासाठी म्हणून. आता वाक्यात मी इथपर्यंत बोलले की I started doing yoga at a age of fifteen. हे जर मला व्हेअरसाठी जर वापरायचं असेल, काहीतरी वाक्य करायचं असेल, तर मी काय म्हणेन की I do yoga in the morning at home. मी घरी करते. I do yoga in the morning at home. सकाळी मी घरी योगा करते. मग मी माझी जागा सांगितली, मी कुठे करते, काहीही असेल, प्रत्येकाची वेगळी ऑफकोर्स. त्याच्या पुढे जर म्हणायचं असेल व्हाय, व्हाय मी का करते, हे पण कारण असतं ना, मी का करते, तर का करते त्याला उत्तरही आपण अशा पद्धतीने देऊ शकतो की my friend forced me into it. My friend forced me into it. याचा अर्थ माझ्या मित्राने किंवा माझ्या मैत्रिणीने मला ते करायला लावलं, ते कंपल्सरी करायला लावलं. आता असं बरेचदा होतं, एखादी गोष्ट मित्रमैत्रिणींबरोबर आपण करायला लागतो आणि करायला लागल्यावर आपल्याला आवडायला लागते आणि आपला छंद बनून जातो. त्यावेळेला आपण असं म्हणू शकतो I started doing it, कुठची असेल गोष्ट तुमची ती, तो जो छंद असेल तो, because my friend forced me into it. कारण माझ्या मित्राने, माझ्या मैत्रिणीने मला ते करायला लावलं, करायला भाग पाडलं. किंवा my son needed a partner. My son needed a partner. समजा कुणाचा मुलगा आहे, बॅडमिंटन खेळायचंय, पार्टनर हवा, कोणीच नाहीये, तर मग आई किंवा बाबा सुरुवात करतात त्याच्याबरोबर आणि त्यांनाही आवडायला लागतं, छंद होऊन जातो बॅडमिंटन खेळणं. त्यावेळेला आपण काय म्हणू शकतो, I started playing badminton because my son needed a partner. माझ्या मुलाला पार्टनर हवा होता म्हणून मी सुरुवात केली बॅडमिंटन खेळायला. And then it became a hobby. आणि मग नंतर ती माझी हॉबी बनली. अशा पद्धतीने आपण बोलू शकतो. आता हे झाले एक पाच क्वेश्चन्स. याला एक एक जरी लाईन बोललात तुम्ही तरी छानपैकी छंदाबद्दल तुम्ही बोलाल, स्वतःच्या किंवा दुसऱ्या कोणाच्या. अजून इथे तिसरा पॉइंट आहे, तो पण महत्त्वाचा आहे. Why do you like or dislike it? एखादी गोष्ट आवडते का? छंद हा आवडीचा, का आवडतो? डिसलाईक म्हणजे का आवडत नाही, एखादी गोष्ट अजिबात आवडत नाही, का नाही आवडत, त्याला कारण देताना. आता आवडते का हे पहिलं पाहूया. I like it. आता वाक्य मी इथे नुसतं लाईक because हे शॉर्टमध्ये लिहिलं, का आवडतं कारण.
आपण वाक्य मग काय लिहू शकतो? It's interesting. It's interesting, खूप इंटरेस्टिंग आहे. किंवा it's creative. It's creative म्हणजे माझी सृजनशीलता जागृत होते त्यामुळे, सृजनशील, क्रिएटिव्ह, म्हणून मला आवडतं. It's relaxing, छान रिलॅक्स वाटतं, शांत वाटतं, म्हणून आवडतं. It makes me happy. It makes me happy, त्यामुळे मला आनंद मिळतो, एक्सेट्रा इत्यादी इत्यादी. हे सगळं आपण त्याला जोडू शकतो. For example, I like going shopping because it's so relaxing, it makes me happy. मला शॉपिंगला जायला आवडतं कारण ते इतकं रिलॅक्सिंग आहे, इतकं छान वाटतं, शांत, आणि मला त्यामुळे आनंद मिळतो. अशा पद्धतीने का आवडतं हे आपण सांगू शकतो. त्याच पद्धतीने I dislike किंवा I hate, मला आवडत नाही अजिबात, त्याचंही कारण आपण इंग्लिशमध्ये बोलू शकतो. Because कारण, it's boring, कंटाळवाणं आहे, it's boring, किंवा it's difficult. It's difficult, कठीण आहे, जमत नाही मला. किंवा I feel anxious. I feel anxious, मला अस्वस्थ वाटतं, अँशियस वाटतं. किंवा I feel nervous. I feel nervous, मी निराश होते. अशामुळे मी ते मला अजिबात आवडत नाही आणि ती गोष्ट मी करत नाही. वाक्य पाहूया. For example, I hate going jogging. इथलं घेते मी. I hate going jogging. I absolutely hate going jogging. Absolutely शब्द घेऊनही म्हणू शकतो. I absolutely hate going jogging. मला जॉगिंगला जायला अजिबात आवडत नाही. Because खाली, because it's difficult, कारण ते कठीण आहे. Because it's difficult. I can't do it. I can't do it, मी नाही करू शकत. अशा पद्धतीने आपण आपल्या छंदांबद्दल, दुसऱ्यांच्या छंदांबद्दल कमीत कमी सात आठ वाक्य तरी सहजपणे बोलू शकतो. जर हे सगळे पॉइंट्स तुम्ही लक्षात ठेवले तर मला नाही वाटत ते काही कठीण आहे. So practice yourself. तुम्ही तुमचं बनवा. मी आता बोलले त्या पद्धतीने ते एक एक स्टेप बाय स्टेप बनवत जा. वाक्य खाली बघितलीच असतील तुम्ही कॅप्शन्समध्ये, त्या पद्धतीने तुम्ही तुमचे वेगवेगळे जे काही छंद असतील त्याबद्दल सहजपणे बोलू शकता. Keep watching my videos आणि thank you very much for watching this video today. Bye bye.